ज्या ज्या समस्या तुम्हाला सांगितल्या होत्या, एक वर्षापूर्वी मी तुम्हाला निवेदन दिलं होतं, त्या विषयामध्ये आजपर्यंत काहीही कार्यवाही झालेली नाही. तुम्ही तुम्ही मला स्वतः सांगा, तुमच्या मनाने सांगा, आज ज्या मागण्या आम्ही मान्य केल्या होत्या त्याच्यापैकी तुम्ही काय पूर्ण केलं, तुम्ही सांगा मला.
तुम्ही आमच्याकडे मागच्या वेळेस जेव्हा आले होते तेव्हा सोनोग्राफीचा विषय केला होता. आठ दिवसामध्ये आम्ही ते सोनोग्राफी केलं होतं, पण ते मशीन जुनं असल्यामुळे आम्ही वारंवार बंद होत होतं. इंजिनियरला बोलवून त्याने ती तपासणी केली, त्याने कंडमनेशनचा रिपोर्ट आपल्याकडे दिला. मग आम्ही डी पी डी सीच्या फंडातनं माननीय जिल्हा शल्यचिकित्सक साहेब यांच्याकडे प्रस्ताव पाठवला की गोरगरीब जनतेची इथे सुविधा मिळावी याच्यासाठी त्वरित आम्हाला मशीन मिळण्यात यावं. तर साहेबांनी आपल्याला ते मशीन अवेलेबल केलं. दुसरी गोष्ट, आपल्याकडे परमनंट स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळे त्या अडचणी येत आहेत. पण आपण एन आर एच एममधून डॉक्टर वैशाली महाजन मॅडम यांची ऑर्डर आणल्यामुळे ती सुरळीत सेवा सुरू झाली. पण त्यांची अकरा महिन्याची ऑर्डर असल्याने ती आता संपली आहे. आपण प्रस्ताव पाठवलेला आहे, जेव्हाही त्यांची ऑर्डर येईल आपण ते मशीन सुरू करणार.
मला काय वाटतं माहिती का, हा सगळा उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार आहे डॉक्टर साहेब. म्हणजे तुम्हाला नाही नाही मी तुम्हाला खरं सांगतो, कसा भोंगळ कारभार आहे तुम्हाला माझ्यापेक्षा चांगला माहिती आहे.
असं म्हणता येणार बरोबर.
काय काय गडबड झालेली आहे, काय काय नाही झालेली आहे आणि कशा प्रकारे फक्त जनतेच्या सोबत एक काय म्हणतो आपण वातावरण निर्माण करण्याचा फक्त हा प्रयत्न आहे. तुम्ही काहीच केलं, जोपर्यंत सी एस इथं येत नाही तोपर्यंत मी उठत नाही. त्यांना इथं बोलवा माझ्यासमोर,
मी बोलतो साहेबांशी.
नाही बोलवा त्यांना. मी म्हणजे मला छोटंसं तुम्हाला विचारायचं आहे, मी काही इथं दहशत निर्माण करत नाहीये, मी जनतेच्या अधिकारासाठी तुमच्यासोबत लढतोय आणि माझा अधिकार फक्त एवढाच आहे की मी तुम्हाला काय सांगतोय की तुम्ही स्वतःच्या खिशातनं कोणी खर्च करताय का इथे? पैसा शासनाचा आहे, शासन देतं. मग आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपण सर्वजण शासनाचा पैसा आल्यानंतर सुद्धा रुग्णांना बेडशीट देत नाही. आता सकाळी बेडशीट पडला, काल बेडशीट होत्या का मला तुम्ही सांगा. नाही नाही डॉक्टर साहेब ऐका ना एक मिनिट, काल बेडशीट होत्या का कॉटवर?
सर, हा हा विषय जो आहे याच्या याच्यावरती मी उत्तर देतो.
नाही नाही मला फक्त हो किंवा ऐका
ऐका ऐका,
बोलू द्या ना, बोलू द्या ना.
ना ऐका ना, हो किंवा नाही एवढं सांगा ना. काल होत्या का बेडशीट?
काल नसती, कारण काय आहे की हा हा ठेका जळगावच्या एजन्सीला दिलेला आहे.
हा हो.
त्यांचे पेमेंट धोब्याचे सुरळीत होत नसल्यामुळे तो धोबी आम्हाला सेवा देत नाही. आम्ही त्या ठेकेदाराला वारंवार फोन लावले, तो ठेकेदार आमचे फोन उचलत नाही. त्याच्यामुळे पावसाचे दिवस आहे तर त्या बेडशीट ओल्या असतात, अशा बेडशीट टाकणं योग्य नाही. म्हणजे आमच्याकडे स्टँड बाय कोट्यातले आहे म्हणून त्या बेडशीट आज आपण टाकलेले आहे.
डॉक्टर साहेब ते चौ ऐका, चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी सुद्धा राहुल चव्हाण याच्यासहित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देताना सुद्धा बेडशीट नाहीये हे मी सांगितलं होतं तुम्हाला.
तर आपल्या आम्हाला उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे, ऐका ना तुम्ही,
खोटं नका बोलू ना, ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, त्या प्रवीण पाटला त्या प्रवीण पाटलाला पण इथं बोलवा, आज त्या सीएस ला पण बोलवा, सगळ्यांनाच घ्यायचंय मला आज. मी नाही मी मी काहीच ऐकणार नाही, मला ऐकायचंच नाहीये, यांना सगळ्यांना बोलवा तुम्ही.
ऐकून घ्या तुम्ही कसा असतो विषय. विषय आपल्या उपजिल्हा रुग्णालयाकरता जे लिनन असतं ते लिमिटेड असतं, त्याच्यामुळे ते एकदा का ते धुतल्या नाही गेलं की त्या खराब चादरी आपण नाही टाकू शकत पेशंटला. ज्या स्टँड बाय चादरी आपल्याकडे आहे त्या आपण देतो गरजेनुसार.
अहो हा एक विषय झाला. वार्ड बघितले का काय परिस्थिती होती?
वॉर्डची साफसफाई तीन वेळेत इमाने इतबारे होत असते. त्याचे साफसफाई झाल्याचे फोटो माझ्या व्हॉट्सॲपला आहेत, मी ते तुम्हाला दाखवू शकतो. पण काय होतं, माझ्याकडे साथीचे आजार आहेत, लोक चारशे ते पाचशे रोज येत असतात, त्याच्यामुळे एकदा साफसफाई झाली, ॲक्सिडेंट आला काही आला की त्याच्यामध्ये माझ्याकडे वॉर्डबॉय कमी असल्याने एखादी तास डिले होऊ शकतो, पण नंतर साफसफाई केली जाते संध्याकाळच्या वेळेस.
डॉक्टर साहेब, उद्याच्या दिवशी दिवसभर मी सिव्हिल हॉस्पिटलला होतो, संध्याकाळपर्यंत होतो, तुम्ही पण पाहिलं. तुम्ही तुमच्या तोंडाने मला बोलवून घेतलं, बोलवल्यानंतर मला इथे सांगितलं की बाबा आठ दिवस आम्हाला वेळ द्या, आम्ही सगळ्या गोष्टी मार्गी लावतो. पण मला तुम्ही सांगा, काल टॉयलेटची अवस्था काय होती, वार्डाची अवस्था काय होती? अहो अक्षरशः जो पेशंट ज्याला उलटी झालेली आहे ती उलटी झालेल्या वार्डाला साफ स्वच्छता नाही, पेशंट असे पडलेले आहेत. मी ते फोटो काल सगळीकडे व्हायरल केलेत, ते व्हिडिओ व्हायरल केले. त्याच्यानंतर इथल्या वैद्यकीय प्रशासकाला जाग आलेली आहे. कोणीतरी ऐरे गैरे नत्तू खैरे जामनेर शहरातल्या बागड बिल्ल्यांनी फोन लावली सगळीकडे, फोन बिरवली, ती लाईन लावा, ती व्यवस्था नीट करा. अरे एवढ्या दिवसापासून तुम्ही झोपले होते का? तीस वर्ष झाले जामनेरमध्ये आरोग्य या विषयामध्ये देशभरामध्ये जामनेरचं नाव आहे. मग जामनेरच्या आरोग्य व्यवस्थेला व्यवस्थेला कोणता कलंक लागलेला आहे हा? एवढी नीच आणि खाल खालची स्थिती जामनेरच्या शासकीय रुग्णालयाची झालेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये जो जो या शासकीय रुग्णालयामध्ये दोषी आहे त्यांना सगळ्यांना एकतर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे एक. दुसरी गोष्ट, आजच्या आज मला इथली सर्व व्यवस्था मार्गी लागली पाहिजे, ही माझं प्रामाणिक मत आहे. काही गोष्टी कानावर आलेल्या आहेत भ्रष्टाचाराच्या, त्या गोष्टी पण मी इथं काढणार आहेत, त्या गोष्टी पण माझ्या समोरासमोर मला क्लिअर करायच्या आहेत. बस डॉक्टर साहेब, मी तुमच्याशी जास्त बोलू शकत नाही, तुम्ही सी एसला बोलवा.